कुरकुरीत शेव ह्या ॲडजेक्टिव्ह ह्या विशेषणासह जन्माला आलेला हा पदार्थ आहे बरं का मित्रांनो. आणि आज तर आपण कळसच केलेला आहे, आपण केळीचे शेव बनवणार आहोत बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार हे शेव दिसायला दिसत आहेत आणि खूपच चविष्ट असे लागतात बरं का. त्यासाठी इथं आपण कच्ची केळी घेतोय बरं का मित्रांनो.
चार
पाच केळी इथं आपण घेत आहोत आणि ती डायरेक्ट आपण स्टीम करायला ठेवत आहोत. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो. आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
यू
युट्यूबच्या संपूर्ण इतिहासामध्ये चक्क केळीचे शेव पहिल्यांदाच सादर केले जातात मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे आजचा व्हिडिओ बघून. आता बघा आपण हे केळी मस्तपैकी स्टीम करून घेतले आहेत बरं का. तुम्हाला दिसत असेल याची साल आपोआप उसवलेली दिसत आहेत फक्त स्टीम झाल्यामुळे. याला आपल्याला अगदी मौसूद असं आपल्याला हे केळं लागणार होतं, म्हणून साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं आपण याला स्टीम करून घेतलेलं आहे. तुम्हाला वेळ जर नसेल तर तुम्ही याला कुकरला काही शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकतात. आता इथे आपण या केळीची साल काढून घेतो. तुम्ही बघू शकता आता ती केळी घेताच त्याची साल निघत आहे. आणि यानंतर आता आपण पुरण चाळण्याच्या चाळणीमधून हे केळी आपण चाळून घेणार आहोत.
बरं ही
कृती अगदी सहज व्हावी यासाठी अगदी गरमागरम वाफाळलेलं केळं तुम्ही या पुरण गाळण्याच्या चाळणीमधून चाळून घ्या, अन्यथा तुम्हाला खूप त्रास थंड झाल्यावरती तो चाळला जात नाही, त्यामुळे गरमागरम असतानाच तुम्ही हे करायचं आहे.
होईल.
तुम्ही बघू शकता आपण हे सगळं केळी जी आहेत वाफवलेली मस्तपैकी पुरणाच्या चाळणीतून चाळून घेतलेली आहेत आणि एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे सगळं कलेक्ट केलेलं आहे. अगदी लोण्यासारखा मौसूद असा हा गोळा आपल्याला मिळालेला आहे. यामध्ये आता आपण ओवा क्रश करून घालायचा आहे. हातामध्ये आपण ओवा घेतोय तो साधारणपणे अर्धा चमचा ओवा आपण यामध्ये क्रश करून घालत आहोत. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, साधारणपणे अर्धा चमचा, आणि पांढरं मीठ आणि काळं मीठ अशा दोघांचं कॉम्बिनेशन इथे वापरणार आहोत. आणि साधारणपणे अर्धा ते दीड चमचा आपण यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जास्त तिखट जर घातलं तर त्याचा ठसका होतो. आणि आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण एका छोट्या वेगळ्या मिक्सिंग बाउलमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये एक पळीभर तेल घालून त्याला मस्तपैकी मोहन देऊन घेतलेलं आहे बरं का.
आता इथे
मोहन हे बाजूला द्यायचं आहे, कारण आपल्याला मोहन हे पिठालाच द्यायचं असतं बरं का मित्रांनो. आपल्याला त्या केळीच्या लगद्यामध्ये मोहनाचं तेल जाऊ नये यासाठी आपण हे वेगळं स्वतंत्र मोहन आधी दिलेलं आहे आणि मग ते पीठ आपण ह्या मिक्सरमध्ये मिक्स करायचं आहे आणि हे सगळं अगदी पाणी न घालता सगळं संपूर्ण मिक्स करायचं आहे. आणि शेवटी हवं असेल थोडंसं तरच त्यामध्ये पाणी वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण थोडंसं ओंजळीमध्ये नंतर आपल्याला आवश्यक वाटतंय म्हणून थोडंसं पाण्याचा त्याला हात लावला आहे किंवा थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याचा मस्तपैकी आपण पुन्हा लगदा आपण मिक्स करून घेत आहोत. हे सगळं मळून घ्यायचं आहे आणि याचं याला जितका तुम्ही मसाज द्याल, इतकं व्यवस्थित मळाल तितकं तुमचा तो शेव अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असा होणार आहे बरं का मित्रांनो. यावरती थोडीशी मेहनत तुम्हाला घ्यावी लागते आणि ती का घ्यायची आहे त्याचं मी कारण तुम्हाला सांगतोय. आता पुढे कारण तुम्हाला सांगतो, तुमच्या घरामध्ये जर लहान चिल्ले पिल्ले जर असतील, अहो सगळ्यांच्याच घरामध्ये असतात आणि त्यांना या पॅकेट फूडचं खूप ॲडिक्शन झालेलं आहे हल्ली.
त्याचं
आजकाल आपल्या मुलांच्या टेस्ट बड्स हॅक झालेले आहेत.
त्यांची
त्यांची जर तुम्हाला या ॲडिक्शनमधून सुटका करायची असेल तर असले चटपटीत आणि घरगुती पदार्थ हे केव्हाही त्या पॅकेट फूडपेक्षा चांगले बरं का मित्रांनो. त्यामुळे तुम्ही याचा आवर्जून विचार करा आणि हे पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि
हा पदार्थ तुम्ही घरात बनवणार आहात त्यामुळे त्याची आनंदाची जोड, त्याची झालर ही काही वेगळीच असणार आहे मित्रांनो. आता जसं तुम्ही स्क्रीनवर बघितलं, आपण शेव पाडण्याच्या त्या ठस्यामध्ये बारीक चकती लावून आपण हे पीठ भरलेलं आहे आणि ते मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये डीप फ्राय करण्यासाठी आपण टाकून घेत आहोत.
कालच आपण
ज्वारीच्या पिठांपासून अप्रतिम असे शेवांचा व्हिडिओ बघितला आहे, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं शेव तळताना हा अतिशय नाजूक पदार्थ आहे बरं का. त्याला आपण शेव तळायला घातल्यानंतर एक मिनिटभर त्याला आपण बुडबुडे कमी होईपर्यंत ठेवायचं आहे आणि त्याला लगेच पलटी करायचं आहे आणि पुन्हा अर्धा मिनिट ठेवल्यानंतर आपण लगेच शेव काढायची, इतका तो नाजूक असतो.
आणि
इथं तुम्ही बघतच आहात हे केळीचे शेव अतिशय अप्रतिम असे आपले तळले जातात बरं का. तुमच्या लक्षात आलंच असेल टेक्स्चर वगैरे त्याचं मी तुम्हाला दाखवणारच आहे.
आणि
हे शेव अप्रतिम होण्याचं तुम्हाला मी एक कारण सांगतो. आपण जे प्रमाण इथे घेतलं आहे, साधारणपणे आपण कच्चे पाच केळी इथे घेतले होते आणि ती साल काढल्यानंतर वाफवल्यानंतर चारशे ग्राम इतकं भरलं आहे बरं का मित्रांनो. आणि ह्या चारशे ग्रॅम कच्च्या केळीच्या लगद्यासाठी आपण एकशे पंचवीस ग्रॅम डाळीचे पीठ त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि त्यामुळे इतके अप्रतिम आपले शेव असे तयार झालेले आहेत. आमच्या भागामध्ये केळीचं खूप मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं, त्यामुळे चॅनलवरती अनेक केळीचे मजेदार पदार्थ आम्ही अपलोड केलेले आहेत बरं का मित्रांनो.
त्यामध्ये
तुम्हाला इतके पदार्थ बघायला मिळतील की अक्षरशः केळीच्या दहीवड्यापासनं तर केळीच्या पराठ्यापर्यंत, उपवासाच्या पदार्थांपासनं तर अगदी वाळवणाच्या पदार्थांपर्यंत.
आणि मग एवढं
एवढं असतानाही अशातही तुम्ही जर चॅनलवर अजून नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतातच म्हणून तुम्ही आतापर्यंत थांबलेला आहात, त्यांना तुम्ही लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्राप्तेशांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपण मस्तपैकी सगळे शेव तळून घेतलेले आहेत, मस्त त्याची चळत लावलेली आहे. आता ह्या परातीमध्ये आपण हे सगळे शेव काढून घेत आहोत, तर तुम्ही त्याचा क्रिस्पी आणि त्याचं सगळं टेक्स्चर वगैरे तुम्ही आता ऐका फक्त. शेवांचे कुरकुरीत खुसखुशीत टेक्स्चर बघून ऐकून तुम्ही मला कमेंट जरूर कराल, मला अशी आशा आहे. तुम्हाला हे संपूर्ण रेसिपीचं डिटेल वजनी प्रमाण मी शेवटच्या फ्रेमला देत आहे.
नक्की
ट्राय करा ही मजेदार रेसिपी. ही नुसती दिवाळीसाठी नाही तर तुमच्या मुलांना टिफिनला देण्यासाठी अवश्य नेहमीसाठी वापरा. भेटूया पुढच्या भागात अशाच मजेदार, इनोव्हेटिव्ह आणि हेल्दी रेसिपींसह आणि अगदी सोप्या झटपट रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.